सामान्य यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान पाटील साहेब व्यासपीठावरील सर्वज मान्यवर आणि जमलेल्या माझ्या प्रौढ्यांच्या बांधवांनो आणि प्रचंड सारा भगिनींनो मी आज तुमच्या समोर तुमच्या सोबत नेता म्हणून नाही तुमचा भाऊ म्हणून आलेला आहे नवीन वर्ष नेहमीच्या प्रथेप्रमाणे जगराहाटी प्रमाणे सुरू झालेला आहे विशेष म्हणजे आज क्रांती ज्योती सावित्रीबाईंची जयंती आणि त्या निमित्ताने पाटील साहेब तुम्ही हे आंदोलन मुंबई मुंबईमध्ये आणलेलं आहात हल्ली क्रांती ज्योती क्रांती सूर्य महात्मा अशी बिरुद लावू शको अशी माणसंच राहिलेली नाहीयेत आणि तुम्ही पाटील साहेब उल्लेख केला की सावित्रीच्या लेखी जरूर तुम्ही सर्व सावित्रीच्या लेखी आहातच पण ज्या सावित्रीबाईंचा उल्लेख आपण क्रांती ज्योती करतो त्यांच्या ज्योती तुमच्यामध्ये नाही हा महत्वाचा प्रश्न आहे आणि या ज्योती एक शांतपणा पण असतो मंदपणाने तेवणारे ज्योती असतात पण असंख्य ज्योती जेव्हा जो एकत्र येतात तेव्हा त्याची मशाल पेटते आणि ती पेटलेली मशाल कोणाची सत्ता असो जाळून खाक करू शकते आणि मग अशी पाटील साहेब तुम्ही विचार तुमच्याकडनं त्यांना प्रतिसाद पाहिजे टाळ्या जोरात पाहिजेत आवाज जोरात पाहिजे अजून येत नाही जरा एकदा दोन हातांचा ता, टाळ्या तर वाजून दाखवा या टाळ्या मी माझ्या भाषणासाठी ना वाजवून घेतल्या तर तुमच्या हातात काय ताकद आहे जे हात जनतेची सेवा करतात म्हणजे मी तर म्हणेन तुम्ही देशाची सेवा करता ते सेवा करणारे हात जर एकमेकावरती आपटले तर आवाज एवढा येतो सरकारच्या कानाखाली आपटला तर केवढ्या येईल एका गोष्टीच मला नक्कीच एक नाही म्हंटल तरी खेळ आहे जरूर आहे कारण मधल्या काळामध्ये मी मुख्यमंत्री होतो काल पाटील साहेब आले रानडे साहेब आले त्यांनी मला आजचं आमंत्रण दिलं आणि मी त्यांना प्रश्न केला मी काय म्हणून हो येऊ तुमच्याकडे मी मुख्यमंत्री होतो ना पण मुख्यमंत्री असताना मी करू शकलो नाही मग त्यांनी मला की उद्धवजी तुमच्या बाबत हा प्रश्न आमच्या कोणाच्याही मनात नाही कारण तुम्ही ज्या काळात मुख्यमंत्री होता त्या काळात पूर्ण जग करोनाच्या संकटाचा सामना करत होता आणि हा सामना माझं नाव पहिल्या पाच हे हो। माझं नाव नव्हतं हे तुमचं सगळ्यांचं नाव होत कारण मेहनत तुम्ही करत होता घराघरामध्ये जाऊन करोनाचा रुग्ण शोधणं त्याला औषध पाणी देणं त्याची हवाली पुसणं हे सगळं तुम्ही करत होता आणि आज सुद्धा डिसेंबर पासून तुमचा हा लढा सुरू आहे ऐकतय सरकार म्हणजे आता काही दोन तीन प्रश्न पाटील साहेब तुम्ही बोलत तेच मी घेतोय त्याने विचारलं नवरा ऐकतो का अरे हो की नाही त्याने तेच म्हटलं नवरा म्हणजे काय आहे न ऐकायला ना मग नवरा ऐकतो तर सरकार का नाही ऐकत कारण आपण अजूनही एक थोडीशी करुणा दयाबुद्धी तुमच्या मनामध्ये प्रत्येक वेळेला आंदोलन पेटलं के मंत्री येतात आणि मग जरा हे अधिवेशन जाऊ द्या पुढच्या अधिवेशनात आम्ही याचा निकाल लावतो हो अरे पहिले पुढच्या अधिवेशनात पहिलं तू टिकशील का तुझ सरकार राहील का तुला दिल्लीत ना जसं बोललं जात करावं लागतं तसं तू करतो मी नागपूरच्या अधिवेशनाच्या काळात तिकडे नागपूरला होतो त्यावेळेला मला ते जुनी पेन्शन योजनेसाठी ती सगळी ने नेते मंडळी आले आणि त्यांनी मला आमंत्रण दिलं मी गेलो तिकडे आणि तिथे जे मी बोललो तेच तुम्हाला सांगतोय की जर आपलं वर्षातही तुम्ही माझ्या मंत्रिमंडळातल्या सहकारी होत्या आणखीन काही सहकारी इकडे असतील काय झालं की करोनाच संकट टळलं आणि जरा कुठे कामाला सुरुवात करत तेवढ्यात माझ्या ऑपरेशनच खटलं निघा त्यातनं जरा कुठे उभा राहतो ना राहतोय तेवढ्यात आणि गद्दारी करून आपलं सरकारच पाडलं पण सरकार पाडलं नसतं तर तुम्हाला आज आंदोलनासाठी इकडे यावं लागलं नसतं माझा तुम्हाला दिलेला शब्द आहे अजूनही तुमची ताकद जी आहे ना तुमची सेवा ही ज्यांना कळत नाही ते कृतज्ञ लोक आहेत अगदी नवजात आब्रेका असो शिशू असो सहा वर्षापर्यंत जवळपास तीन लाख बालक आहेत ज्यांना पोषक आहार मिळत नाही जाहिराती बघायच्या गुडगुटीत मंत्र्यांचे फोटो बघायचे आणि सुदृढ भारत गुडगुटीत मंत्री म्हणजे भारत सुदृढ नाही महाराष्ट्र सुदृढ नाही आरोग्य मंत्री सुदृढ असतील खेकडे खाऊन पण खरा जो भारत आहे त्याला सुदृढ करण्याचं काम तुम्ही करता कुपोषित बालक असतील आणि काही ठिकाणी खरोखर कुपोषित माता सुद्धा आहेत मला माहिती आहे कुपोषित माता सुद्धा आहेत कुपोषित महिला आहेत काही गर्भवती महिला त्यांची आरोग्याची तपासणी तुम्ही करता अगदी ज्याला धनुर्तीची लस असेल इतर काही लस असेल कशाला ग्रामीण भागामध्ये आयुष्याचा पहिला श्री गणेश सुद्धा तुमच्या अंगणवाडीच्या शाळेमध्ये होतो होतो ना ही सगळी पिढी म्हणजे भारत घडवणारी जी खरी शक्ती आहे ही ताकद ही तुम्ही आहात आणि तुम्हाला द्यायला पैसे नाहीत यांच्याकडे जाहिराती होती उधळायला पैसे आहेत या सरकारला काय सरकार म्हणतात अरे जरा मोठ्याने बोला ना खोके सरकारला सरकार आणण्यासाठी खोके आहेत पण माझ्या अंगणवाडी आणि आशा ताईंच्या मेहनतीला त्यांच्या हक्काचे पैसे द्यायला मानधन द्यायला पैसे नाही हे सरकार तुमचं आहे मी माझी जाहिरातबाजी करायला आलो नाही आता तुम्ही पाटील साहेब जे म्हणालात की या वेळेला भाजपला मत द्यायचं नाही तुम्हाला योग्य वाटत असेल तर जरूर द्या जरूर द्या आता बावीस जानेवारीला राम मंदिराचं लोकार्पण होते मग तुम्ही काय राम भक्त नाही आहात आत की नाही मग तुम्ही मध्य प्रदेश मध्ये निवडणुका जिंकले भाजपा सगळ्यांचा असा होता की मध्य प्रदेश सुद्धा भाजपा हरणार पण जिंकले जिंकल्यानंतर त्यांनाच कळेना कस जिंकलो काही म्हणतात ईव्हीएम वरती जिंकले पण जी कारण मीमांसा झाली त्याच्यात एक कारण आलं की लाडली बहिणा लाडली बहिणा ही काही एक योजना तिथल्या जनतेच्या त्या महिलांसाठी तिथल्या सरकारने राबवली व माझ्या या सगळ्या भगिनी आहेत त्या काय लाडल्या आहेत की नाही आहेत की नाही या राम भक्त आहेत की नाही या हिंदू आहेत की नाही हिंदू असतील मुसलमान असतील काही असतील पण आज माझ्या जो जो म्हणतो ना पण तळागाळातला महाराष्ट्र तिथपर्यंत कोण जात करोनामध्ये मी तुम्हाला जे सांगितलं ना नाव माझं झालं पण त्या नावाचं खरं श्रेय हे तुमचं आहे कारण तुम्ही घरोघरी जात होता याची मला याची जाणीव आहे आणि म्हणून मी फार काही करू शकलो नसलो तरी देखील तुम्ही आता म्हणाला थांबता तुमचं मानधन वेळेवर मिळालंच पाहिजे हा आपल्या वर्षातही मंत्रिमंडळातला एक निर्णय होता आणि जर सरकार गेलं नसत तर मी तुम्हाला सांगतो की तुमची जे काय प्रश्न आहेत ग्रॅच्युटी असेल आता तुम्ही विचारलं की वृद्धापकाळी खायचं काय जगायचं कसं अरे जिथे लहान मुलांचा श्री गणेशा पहिल्या गिरवणार आहे तुम्ही तुम्हाला तुमच्या वृद्धापकाळाची चिंता व्यक्त करावी लागते मग कोणाचं सरकार आहे कोणासाठी चाललेलं आहे आणि कोणतं सरकार आपण आपल्या बोडक्यावरती बसवतोय हा सुद्धा एक विचार तुम्ही केवळ तुमच्या घरात नाही आजूबाजूच्या घरात सुद्धा तुम्हाला द्यायला पाहिजे आजूबाजूच्या घरात द्यायला पाहिजे तुम्ही लढ्याला उतरलेला आहात आणखीन काही दिवसांनी अशा वर्तक अशात आई त्या सुद्धा येणार आहेत तुमच्या सोबत गावागावात मी सर्व माझ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आज सांगतोय चॅनलच्या माध्यमातून की या सर्व आपल्या ज्या काही माता भगिनी आहेत यांच्या सोबत पाठी नाही यांच्या सोबत लढ्यामध्ये उतरा आणि यांच्या न्याय हक्क मिळून देईपर्यंत शांत बसून असा एकच वर्ष आहे नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायच्यात ना एक प्रथा पडलेली आहे हॅपी न्यू इयरगिरी पौर्णिमाला तिसरा दिवस संपला तरी सुद्धा तोच विषय जर डिसेंबर पासून आज आणि त्याच्या पासून चालत येणार असेल तर नुसत्या नववर्षाच्या कोल्ह्यात शुभेच्छा देऊन काय उपयोग होणार आहे नवीन वर्षाच्या नुसत्या शुभेच्छा मला नवीन वर्षाचा निश्चय पाहिजे निश्चय माझं भवितव्य मी घडवणार माझं सरकार मी निवडणार अगदी होऊ दे तिकडे राम मंदिराचं लोकार्पण राम मंदिर ही कोणाच्या पक्षाची खासगी प्रॉपर्टी नाहीये ती आपल्या सगळ्यांची आहे त्या विषयावर बोलणार नाही बोलण्यासारखं खूप आहे पण मला आता इथे राजकारण आणायचं नाही किंवा धर्मकारण आणायचं नाहीये पण तुमची सेवा करून घेऊन सुद्धा अगदी तुम्हाला लक्षात असेल तेव्हा आम्ही युतीमध्ये होतो देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि तुम्हाला ते मेसमान काय कोणता लावणार होते काय द्यायच <tinyet>. आणि मी सांगितलं तर याद राखा एका जरी माझ्या भगिनीला केसाला धक्का लागला तरी मी सरकार पाडून टाके <tinyet> आता तर जे काय तीन बावडं सरकार जुळलेलं आहे तंगड्यात तंगड तंगड्यात तंगड फेकडा बारा खेकडा तरी सरळ जाईल कदा पण हे सरकार नाही सरळ जाणार हे सरकार असं बिघाडी सरकार जे म्हणतो ना आम्हाला म्हणत होते आता त्यांचं सगळं बिघडलं फक्त स्वतःचे फोटो छापतायत मध्ये तर मी ऐकलं की देशभर रेल्वे स्टेशन वरती सेल्फी पॉइंट तयार केले कोणाबरोबर फोटो कोणाबरोबर अरे बोला ना तुम्ही मोदींबरोबर फोटो एका सेल्फी पॉइंट ची त्यांना विचारलं आरटीआयच्या अंतर्गत याला खर्च किती आला तर खर्च त्याला त्यांनी सांगितलं किती सहा का साडेसहा लाख रुपये साडेसहा लाख रुपये पाटील साहेब एका सेल्फी पॉइंटला अशी देशभरात किती झाले असतील आणि सेल्फी काढून काय मिळणार तुम्हाला म्हणजे त्या तिथे जे काही चोचरे पुरवले जातात सरकारचे जाहिरातीचे हे माझ्या इथल्या माझ्या कार्यकर्त्या ज्या महिला आहेत ज्या देशसेविका आहेत जनसेविका आहेत त्याने त्यांच्या हक्काचं का, का देत नाही सेल्फी पॉइंट काढला पंतप्रधान बरोबर काय घरात काय मिळालं रामलल्लाचं दर्शन जरूर मी सुद्धा जाणार आहे राम मंदिरामध्ये पण ते कोणाच्या आमंत्रणाची मला गरज नाहीये जसं मी पूर्वी गेलो होतो तसं जेव्हा माझ्या मनात येईल त्यावेळेला मी राम मंदिरात जाईन पण दर्शन घेतल्यानंतर पुन्हा प्रश्न हाच येतो की माझ्या घरामध्ये गेल्यानंतर मी माझ्या मुलाबाळांना खायला काय देऊ जो पोषक आहार तुम्ही कुपोषित बालकांना देता तुम तुम्ही सर्व त्या कुपोषित बालकांची वगैरे काळजी घेता पण तुमचं कुटुंब कुपोषित राहतंय तुम्ही स्वतः कुपोषित आहात कुपोषितपणे काहीच मिळत नाहीये कोणी लक्ष द्यायचं याच्याकडे कोणी आवाज उठवायचा आणि आता निमूटपणाने काम करणं सोडून घ्या तुम्ही भीक मागत नाही आहात तुम्ही तुमच्या हक्काचं मागता आहात आणि तुम्ही मी परत एकदा सांगतो नुसतं तुमची नोकरी करत नाही आहात तर ही मोठी मोठी स्वप्न राज्यकर्ते दाखवतात सुदृढ देश सुदृढ महाराष्ट्र काय बळकट हे बळकटे ते बळकटीकरण तुम्ही करता आहात तिथे आम्ही जाऊ शकत नाही तिथे तुम्ही जात आहात अत्यंत दुर्गम भागात जातात ग्रामीण भागात जाता घराघरात जाता आणि तुम्ही तुमचं काम करता म्हणून असं अजिबात समजू नका की मागताय तुम्ही हा कोणी तुम्हाला काही देणं म्हणजे काही उपकार करणार नाही तुम्हाला तुमच्या हक्काचं जे आजपर्यंत मिळालं पाहिजे होतं ते मिळालं नाही म्हणून तुम्ही रस्त्यावरती उतरलेला आहात आणि या संपूर्ण लढ्यात पाटील साहेब मी इकडे नेतेपणा करायला आलेलो नाही मी अजिबात तुमच्यावरती नेतृत्व गाजवायला आलेलो नाही मी तुमचा भाऊ म्हणून आलेलो आहे माझे सगळे सहकारी आहेत आणि माझ्या सगळ्या महिला पदाधिकारी आहेत ह्या तुमचे बांधव आणि भगिनी म्हणून आले आल्या सुद्धा तुमची बहीण म्हणून आलेली आहे नेतृत्व तुम्हीच करायचंय आम्ही नेतृत्व तुमचं करणार नाही तुमच्या नेतृत्वामध्ये आम्ही फूट पाडणार नाही तुमच्यामध्ये आम्ही फूट पाडणार नाही पडू देणार नाही पण जिथे जिथे तुम्हाला वाटेल आमची गरज आहे तुम्ही जसं काल आलात हक्कानी आलात हक्कानी मला बोलवलात तसं केव्हाही हक्काने बोलवा हा तुमचा भाऊ सदैव तुमच्या सोबत आहे हे वचन आणि हा विश्वास ज्याला तुमच्याकडे आलेला आहे तुमच्या लढ्याला मी शुभेच्छा देतो आणि सरकारमध्ये जर जरा जरी काही संवेदना असेल तर हे सरकार पडायच्या आत तुमच्या मागण्या ते मान्य करतील नाहीतर आपलं सरकार तुम्ही आणणारच आहात त्या आल्यावरती पहिला निर्णय हा घेतला जाईल बस तुम्हाला एकदा शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र